नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण बत्तीस साईजच्या ब्लाऊजची अस्तरचा ब्लाऊज आहे आपला, बत्तीस साईजच्या ब्लाऊजच्या अस्तरवरती कटिंग आणि ब्लाऊज पीसही कटिंग करणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला यामधील पॉईंट जे आहे ते लक्षात येतील. डायरेक्ट कटोरीची कटिंग आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा.
त्याच्या अगोदर आपण अस्तरवर कटिंग करून घेऊयात आणि मग आपण आपला ब्लाऊज पीस कटिंग करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ब्लाऊजची पूर्ण शिलाई बघायची आहे. तर बघा, अगोदर आपल्याला घडी जी आहे ती साडेनऊची घडी तयार करायची आहे. म्हणजे बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, आठ इंच आपलं छातीचा चौथा भाग आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जिन, अशा पद्धतीने आपण साडेनऊ इंचाची घडी तयार करून घ्यायची आहे. साडेनऊच्या घडीवरती आपल्याला हे माप टाकायचं आहे. सुरुवातीला आपल्या ब्लाऊजची जितकी उंची असेल तितकी घ्या, तेरा इंच आहे, चौदा इंच घेतलेला आहे, एक इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण गळा रुंदी सव्वा दोन इंच घ्यायचा आहे आणि तीन इंच शोल्डर घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा पाठीमागचा जितका गळा आहे तितका घ्यायचा आहे. आणि इथं आपण साडेआठ घेतलेला आहे, नऊ साडेआठ तयार आहे, अर्धा इंच नऊ इंच घेतलेला आहे. आता बघा, आपण इथं मुंडा घ्यायचा आहे. मुंडा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, तर मुंडा जो आहे तो आपला साडेपाच इंच आहे आणि इथं आपण छातीचा चौथा भाग आठ इंच आणि आपलं दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि मुंड्याला आकार दिलेला आहे, दीड इंचावरती मुंड्याला आकार दिलेला आहे. त्याच्यानंतर आपला पाठीतला टक्स जो आहे तो बंद बाजूकडून चार इंच घ्यायचा आहे आणि वरती जे आहे ते आपल्याला तीन इंचाचा टक्स घेतलेला आहे. तर हा आपला पाठीमागचा झालेला आहे. तर मुंड्याचा आकार आपण कट करून घ्यायचा आहे आणि आपण पाठी जो गळा आहे तो आपण नंतर कट करायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण ब्लाऊज कटिंग करू, शिलाई करू, त्यावेळेस तो गळा कट करायचा आहे. तिकडची अजिबात क कट करायचं नाही, अखंड ठेवायचा आहे. म्हणजे आपली पलीकडच्या साईडला पूर्ण बाही कटिंग तयार होते, त्यामुळे तो कपडा आहे तो कटिंग करायचा आहे. आता इथं आपल्याला घडी घालायची आहे परत साडेनऊची आणि डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत, त्यामुळं अलीकडच्या साईडला आपल्याला दीड इंच सोडायचा आहे आणि तो जशाच तसा पाट आपल्याला तयार करायचा आहे. तर अगोदर आपण दीड इंच अंतर सोडून घ्यायचं आहे पूर्ण उंचीमध्ये. तर ही आपली नवीन पद्धत आहे. दीड इंच अंतर सोडायचं आहे, दीड इंचाच्या पुढं आपल्याला ते जसा पाठीमागचा पाट आहे तो मार्किंग करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपण अगोदर मार्जिन घ्यायचं आहे दीड इंच अलीकडल्या साईडला. तर हे अंतर जे आहे ते आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी अंतर पाहिजे असतं. तर बघा, अशा पद्धतीने एकदा तुम्ही ब्लाऊज कट करून बघा, वेळ कमी लागतो, पेपर कटिंग करण्याची गरज नाही. डायरेक्ट आपण पेपरवरती कटिंग करतो, कुठलंही माप घ्यायची गरज नाही, काय नाही. फक्त इकडच्या साईडला दीड इंच अंतर वाढवलेलं आहे आपण, मुंड्याचं जशाच तसं मार्किंग केलेलं आहे, गळ्या रुंदीलाही मार्किंग केलेलं आहे, तो पार्ट उचलून घ्यायचा आहे आपण आणि समोर एक इंचाला मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने आकार देऊन झालेला आहे. तर आता आपल्याला समोरचा गळा बघायचा आहे. आपला समोरचा गळा साडेपाच आहे, अर्धा इंच मार्जिन सहा इंच आणि खालीही सव्वा दोन इंचाचा चौकोन तयार करायचा आहे. सव्वा दोन इंचाचा चौकोन तयार झाल्याच्यानंतर आता आपण इथं थोडीशी आपली लाईन हे झालेली आहे, त्यामुळे आपण लाईन क्लिअर करून घेतलेली आहे, म्हणून मार्किंग तिथं डबल दिसत आहे. त्याच्यानंतर आता ही मापं जे आहे ते दोन इंच सोडल्याच्या पुढं टाकत आहोत आपण कटोरीची. तर आता सुरुवातीला ते पलीकडचं जे आहे ते आपलं मार्जिन आहे, तुमच्या लक्षात यावं म्हणून मार्किंग केलेलं आहे. तर काय करायचं आहे सुरुवातीला बघा, कटोरी वाढवण्यासाठी खालच्या साईडनी दोन इंच अंतर घ्यायचं आहे. पूर्ण दोन इंच अंतर घेतलेलं आहे आपण आणि दोन इंच अंतर घेतल्याच्यानंतर परत त्याच्यावरती दोन इंच घ्यायचं आणि समोरचा गळा आणि वरती जे दोन इंच अंतर घेतलेलं आहे ते क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्या दोन्ही जे आपलं छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन आहे त्याचा मध्य काढायचा आहे. कुठून काढायचा आहे, जे दीड इंच मार्जिन आहे त्याच्या पुढे आपल्याला मध्य काढायचा आहे आणि क्रॉसमध्ये मध्य काढलेला आणि आपण जे गळ्याला जोडलं ते जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आपण क्रॉस लाईन आखली त्याचा मध्य काढायचा आहे. मध्य काढल्याच्या नंतर खालच्या साईडला दीड इंच घ्यायचं, मुंड्यापासून अडीच इंच घ्यायचं आहे आणि हे तिन्ही पॉईंट आपल्याला जॉईन करायचे आहे. गळ्याच्या तिथं आपण एक इंच घेतलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे मार्किंग केलेलं आहे. जसं मार्किंग आहे तसं आपण कटिंग करायचं आहे. तर आणखीन एकदा मी तुम्हाला कटिंग करते तोपर्यंत सांगते. तशाच तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. अलीकडल्या साईडला आपण दीड इंच अंतर सोडून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर बघा आपण काय केलेलं आहे, खालच्या साईडनी दोन इंच घ्यायचं, दोन इंचाचा पूर्ण बॉक्स तयार करायचा. क्रॉसपट्टी आपली दुसरी तयार होते, क्रॉसपट्टी यामध्ये निघत नाही. आणि त्याच्यानंतर परत आपल्याला वरती दोन इंच घेऊन गळ्याच्या तिथं मार्किंग करायचं आहे. क्रॉसमध्ये छातीचा चौथा भाग शिलाई मार्जिन आहे त्याचा मध्य काढायचा आहे आणि क्रॉसमध्ये जोडून त्याचा मध्य काढून खाली दीड इंच घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला मुंड्याच्या तिथं अडीच इंच घ्यायचं आहे आणि गळ्याच्या तिथं एक इंच घेऊन कटोरीला आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने ही आपली समोरच्या पार्टची कटिंग झालेली आहे. तर खूप सोपं आहे बघा, सहज मी इथं कटिंग करत आहे. डायरेक्ट कटोरी कशी सहज वाढवली मी, कुठलं माप टाकलं नाही, डबल कटोरी वाढवण्याचीही आपल्याला गरज नाही आहे. सहज आपण इथं बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर आपली किती पटापट कटिंग होत आहे, काही न करता आपण हे केलेलं. आता आपल्या बाहीची कटिंग करायची आहे. तर आता आपल्याला घडी जी आहे ती बत्तीस साईज आहे, त्यामुळं आठची घडी तयार करायची आहे आपल्याला. तर आठची घडी तयार करायची आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला उरलेल्या कपड्यामध्ये आपली योगपट्टी काढून घ्यायची आहे. बरोबर आठची घडी तयार करायची आहे, कमी जास्त घ्यायचं नाही, कारण आपल्याला परत पुढचा कपडा आहे तो हुकलूक पट्टीसाठी, कमरपट्टीसाठी आणि क्रॉसपट्टीसाठी वापरायचा आहे. तर बघा इथं हे हे जे आहे ते आपण बरोबर आठची घडी तयार करून घ्यायची आहे. आठची घडी तयार करून घेऊन घेतल्यानंतर ही बाही जी आहे ती लॉंग स्लीव्स आहे, म्हणजे कोपरापर्यंतची बाही आहे. पलीकडच्या साईडला अगोदर आपण क्लिअर करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच मिक्स करा, बिगर अस्तरचा बाही कटिंग करताना दीड करा. आपला अस्तरचा ब्लाऊज आहे, अर्धा इंच आपण मार्किंग केलेलं आहे. त्याच्यानंतर पूर्ण बाहीची जेवढी उंची आहे तेवढी टाकायची आहे. दहा इंच उंची इकडच्या साईडला हे आपण थोडंसं क्लिअर करून व्यवस्थित घ्यायचं आहे. आणि बघा आता आपण इथं कॅपाईट तीन इंच घेतलेली आहे. खालच्या साईडला जिथं कॅपाईट घेतली तिथं दोन इंच घेतलं आणि आपण खालच्या साईडला एक लाईन दोन इंचावरती, एक लाईन एक इंचावरती केलेली आहे आणि दोन इंचापासून दोन इंचाला आपल्याला दोन इंचापासून दोन इंचाला मार्किंग करून आकार दिलेला आहे. त्याच्यानंतर जे दोन इंचाचा पॉईंट खाली घेतला त्याच्या खाली आपण अडीच इंचाला दाखवल्याप्रमाणे मार्किंग केलेलं आहे. जिथं अडीच इंच मार्किंग केलं आहे तिथं खाली पाव इंच पाऊण इंच घेतलेला आहे आणि एक इंचाचा पॉईंट अडीच इंचाचा पॉईंट वरती कॅप हाईट खाली दोन इंच घेतलं, ते तिन्ही पॉईंट आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत. बघू शकता बाहीचा आकार आपण सहज किती व्यवस्थित असा कटिंग केलेला आहे. तर इकडच्या बाजूला दंडघेर साडेपाच इंच दीड इंच शिलाई मार्जिन आणि ते क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे आणि हे आपलं शिलाई मार्जिनची लाईन आहे. तर अशा पद्धतीनं बघा इथं आपलं बाहीचंही मार्किंग झालेलं आहे. आता हे कटिंग करायचं आहे. कटिंग करताना आपण जे क्लिअर केलेलं आहे ते अगोदर कट करून साईडचं कट करून सोडवायचं आहे, म्हणजे आपलं जे तयार जे आहे ते परफेक्ट असं तयार होईल. बघू शकता तुम्ही बाहीचे आकार किती परफेक्ट आलेले आहेत आपण. तर अशा पद्धतीने आपलं हे बाहीचं जे आहे ते परफेक्ट असं कटिंग झालेलं आहे. बाहीचे आकारही आपले व्यवस्थित आलेले आहेत. आता बाही जे आहे ते उकलून घ्यायचे आहे. उकलून घेतल्याच्या नंतर आपल्याला समोरचं जे अर्धा इंचाचं आपण पाऊण इंच आकार दिलेला तो आकार कट करून घ्यायचा आहे. तर ही आपली जी लॉंग स्लीव कोपरापर्यंतची बाही आहे तिचं व्यवस्थित आपलं कटिंग झालेलं आहे. बघू शकता ते पानासारखा आकार आला तर आपलं बाहीचा आकारही व्यवस्थित येतो. तर हे आपलं परफेक्ट असं बाहीचंही कटिंग तयार आहे. आता आपण क्रॉसपट्टी काढायची आहे. क्रॉसपट्टी काढताना आपल्याला काय करायचं आहे, डबल फोल्ड कपडा करून घ्यायचा आहे आणि इथं माप टाकायचं आहे. बाही क्रॉसपट्टीची रुंदी किती घ्यायची तर साडेनऊ इंच घ्यायची, म्हणजे बत्तीस साईजचा ब्लाऊज आठ आणि दीड इंच मार्जिन. तुमच्या साईजचा किती असेल त्याप्रमाणे तुम्ही माप घेऊ शकता. इकडच्या साईडला आपल्याला सव तीन सव्वा तीनला मार्किंग करायचं आहे. व्यवस्थित घडी करायची आहे, आपली क्रॉस नाही आलं पाहिजे व्यवस्थित. आपलं इकडच्या बाजूला तीन सव्वा तीन घ्यायचं आहे हुकलूकच्या बाजूला आणि फिटिंगच्या साईडला अडीच इंच घ्यायचं आहे. आणि आपल्याला अगोदर परत इकडच्याही साईडला अडीचच इंच घ्यायचं आहे. अडीच इंचाचा बॉक्स तयार करायचा आहे आणि वरी तीन इंचापासून असं कर्वमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. तर आपली क्रॉसपट्टी ही आपली व्यवस्थित अशी तयार आहे, कटिंग करून झालेलं आहे. तर आता आपण मेन ब्लाऊजवरती कटिंग करायचं आहे. दोन्ही क्रॉसपट्टी वेगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत आपल्या. हुकलूक पट्टी आपण ब्लाऊज तयार करतानाही सहज काढू शकतो. पूर्ण अस्तरवरती आता आपण कटिंग झालेलं आहे. आता मेन ब्लाऊज घ्यायचा आहे. मेन ब्लाऊज आता आपण लायनिंग ब्लाऊज आहे आपला, तर लाय लायनिंग ब्लाऊज असल्यानंतर कसे कटिंग करायचे, तर आडवा जर आपण ही लेस काढून आडवा ब्लाऊज करू शकतो, पण ह्याला लेस जी आहे ती पूर्ण आहे, मग लेस काढण्यामुळं आपला वेळही वाचतो आणि आपण जी लेस आहे ती तशीच लावू शकतो. आणि हा लायनिंग ब्लाऊज आहे त्यामुळं उभा कटिंग करायचा आहे. ते लेस ही आपली ब्लाऊजची जी आहे ती दोन्ही साईडला पुरेल. थोडंसं इथं व्हिडिओ थोडं ब्लर झालेला आहे मैत्रिणी, समजून घ्या. आणि बघा आता आपलं हे लायनिंग आहे ते सरळ येईल आपलं ब्लाऊजवरती, पूर्ण ब्लाऊजवरती लाईन आहे ते सरळ येतील, म्हणून आपण ब्लाऊज जो आहे तो उभा कटिंग केलेला आहे. लायनिंगचे ब्लाऊज असेल त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीनं कट करायचं आहे. आणि हे जे आहे ते आपण दोन स्लीव्स एक साईडचं आपण केलेलं आहे, कारण आपलं दोन्ही साईडला भरपूर अशी लेस आहे, आपला वेळ वाचेल. आपण लेस काढून डबल लावण्याच्या ऐवजी आपण जशास तसं लेसचं कटिंग केलेलं आहे. आणि लायनिंग ब्लाऊज असल्यामुळं आपण उभामध्ये त्याला घडी घातलेली आहे, कारण लाईन जर उभी असेल आणि आपण ब्लाऊज आडवा केला तर त्या लाईन ब्लाऊजच्या आडव्या जातात. आता जशास तसं आपण पूर्ण ब्लाऊजचं कटिंग करून घ्यायचं आहे. स्लीव्सचं तर कटिंग आपण झालेलं आहे आपलं, तर कपडा व्यवस्थित आपला हे करायचं आहे आणि जे आपलं पूर्ण मार्किंग आहे ते आपल्याला व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. आपला ब्लाऊज सहज पुरतो, बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे आणि त्यामुळं आपला ब्लाऊज जो आहे तो सहज पुरेल. त्यामुळं अशा पद्धतीनं हे जे आहे ते मार्किंग करून घ्यायचं आहे. मार्किंग करताना व्यवस्थित करून घ्यायचं आहे, खालचा वरचा पार्ट व्यवस्थित ठेवायचा, म्हणजे आपले दोन्ही कटिंग जे आहे ते व्यवस्थित आपलं बाहीचं झालेलं आहे. आता सहज आपण पाठीमागच्या भागाचं पूर्ण ब्लाऊजचं कटिंग करून घ्यायचं आहे. आता तर कटोरी व्यवस्थित ठेवायची आहे. कटोरी व्यवस्थित बसली कटिंग केली तर आपला ब्लाऊज जो आहे तो एकदम व्यवस्थित तयार होतो. सुरुवातीला आपण पॅटर्न जे आहे ते व्यवस्थित ठेवायचे, म्हणजे आपला ब्लाऊज आहे तो व्यवस्थित बसतो. डबल फोल्ड जो मेन ब्लाऊज केलेला आहे तो खालच्याही बाजूनी बरोबर घडी आहे का, म्हणजे आपले दोन ब्लाऊजचे दोन्ही साईडचे पार्ट व्यवस्थित तयार होतील अशा पद्धतीने कट करायचं आहे. आणि एक्स्ट्रा ब्लाऊज आहे त्यामुळे मार्जिन थोडं थोडं घ्यायचं, म्हणजे ब्लाऊज आपल्याला अस्तर जोडताना पटापट जोडता येतं. अस्तर बरोबर असेल तर थोडासा अस्तर जोडताना वेळ लागतो. तर आपला ब्लाऊज आहे तो थोडासा एक्स्ट्रा आहे, त्यामुळे मार्जिन आपण कपड्याचं जे आहे ते थोडं थोडं एक्स्ट्रा कटिंग केलं तरीही चालतं. त्याच्यानंतर आपण अस्तर जोडून झाल्यानंतर ते कट करू शकतो, कारण असंही आपलं ते वेस्टच जातं, पण आपल्याला परफेक्ट अस्तर जोडून नंतर ते कट करू शकतो. कमी असेल तर इतकं अस्तर जे ब्लाऊज आहे तो सोडायचा नाही, थोडं थोडं जवळजवळ मार्किंग करून फक्त पाव पाव इंच असेल बाहेरच्या बाजूने कट करायचं आहे. तर आता आपण कटोरी आपली व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आडवी कटोरी ठेवलेली आहे, म्हणजे सरळ बाजू आपली व्यवस्थित कटिंग होईल कटोरीची, त्यामुळे आपण कटोरी उभी ठेवलेली नाही. व्यवस्थित असं आपलं कटोरीचंही कटिंग तयार करून झालेलं आहे. आता आपण ब्लाऊजच्या न त्याच्यानंतर हुकाच्या पट्ट्या अस्तरच्या काढायच्या आहेत आपल्याला, आणि पायपिंगसाठी आपण दीड इंचाची लांब पट्टी काढून घ्यायची आहे. ती